नमस्कार, वैशाली's रेसिपीमध्ये आज आपण अगदी 15 ते 20 मिनिटात फक्त एका साहित्यापासून खमंग कुरकुरीत chakli बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त कुरकुरीत झाली आहे आणि केल्यानंतर आरामात ही chakli महिनाभर टिकते. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट chakli करण्यासाठी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे पीठ मी घरी तयार केलंय, पण तुम्ही बाजारात रेडीमेड मिळतं ते सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा ओवा घेतलाय, तर तो असा हातावर चोळून घालूया, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. 1 चमचा धणे जिरे पूड घातली आहे, 1 चमचा लाल तिखट, मीठ घालायचंय, तर मीठ बेतानीच घालायचं आहे. 2 चिमूट हिंग आणि 1 चमचा तीळ घालून हे सगळे जिन्नस आता हाताने मिक्स करून घेऊया. तर ही chakli अगदी झटपट तयार होते आणि खायला पण खूप छान लागते. तर अगदी कधीही तुम्ही मनात आल्यावर पटकन बनवू शकता. तर आता इथे मी सुके जिन्नस मिक्स करून घेतलेत आणि आज आपण बटर घालून ही chakli करणार आहोत. तर इथे मी बटरच्या 2 क्यूब्स घेतले आहेत. तर साधारण वजनामध्ये हे 30 ग्रॅम आहे. आता हे बटर आपल्याला सगळ्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. मी अशा चकल्या प्रवासाला जाताना नेहमी सोबत घेऊन जाते. खायला खूप छान लागतात आणि शिवाय झटपट तयार होतात, बनवायला फारसा वेळ लागत नाही. तर दोन्ही हातावर पीठ घेऊन व्यवस्थित हे बटर त्याला लावून घ्यायचं. आता सगळं बटर मी पिठाला लावून घेतलंय. तर छान अशी याची मूठ तयार होतीये, म्हणजेच आपलं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पाणी मी साधंच घेतलंय, फार गरमही नाही आणि फार थंडही नाही, रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे. थोडं थोडं घालून हे पीठ भिजवून घेऊया. फार सैल पीठ भिजवायचं नाही, सैल पीठ जर झालं तर मग चकलीला काटा येत नाही आणि फार जर घट्ट पीठ आपण ठेवलं तर मग सोऱ्यातून व्यवस्थित पडत नाही आणि तुटते सुद्धा. तर आता पीठ मी इथे भिजवून घेतलंय. याला छान आपण भाकरीला जसं मळून घेतो त्याप्रमाणेच मळून घ्यायचंय. चांगलं 3 ते 4 मिनिट याला मळून घ्यायचंय. तर असं दाबून दाबून मी व्यवस्थित आता या पिठाला मळून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय, फार सैलही नाही आणि फार घट्टही नाही. तर आता लगेच याच्या चकल्या बनवायच्या आहेत. इथे मी आता चकलीचा सोऱ्या घेतला आहे. तर याची जी प्लेट असते तिचा प्लेन भाग आपल्याला आतून करायचा आहे आणि खरखरीत जो भाग आहे, हाताला असा खरखर लागतो, तो बाहेरून ठेवायचा, म्हणजे चकलीला काटा एकदम छान येतो.
आता ही प्लेट मी लावून घेतली आहे. आतल्या बाजूला तेल लावून घेऊया, म्हणजे chakli पटकन सुटून येते. आणि यामध्ये आता पिठाचा लांबट केलेला गोळा घालायचा आहे. असा लांब गोळा तयार करून घेतला म्हणजे chakli छान अखंड पडते. आपण जर पीठ यामध्ये थोडं थोडं भरत गेलो तर मग chakli करताना मध्ये मध्ये तुटायची शक्यता असते. आता chakli करून घेऊया. तर इथे मी छोट्या छोट्या प्लेट्स घेतल्या आहेत, यावर chakli बनवून घ्यायची आहे. तर मस्त अशी chakli तयार झाली आहे. तर साधारण 4 ते 5 वेढ्याची केली आहे. शेवटचं हे जे टोक आहे ते छान दाबून घ्यायचं, म्हणजे मग ही तेलात उकलत नाही. आता आणखी एक अशाच पद्धतीने या प्लेटवर करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अजिबात ही मध्ये तुटलेली नाही आणि काटा पण खूप सुरेख आलाय. आता मी छोट्या प्लेटवर करून घेतल्या आहेत. अशा एखाद्या मोठ्या ताटावर सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता आणि हव्या असल्या तर छोट्या सुद्धा बनवता येतात. तुम्हाला जसा साईज पाहिजे त्याप्रमाणे वेढे घ्यायचेत. तर आता इथे मी सध्यापुरत्या बनवून घेतल्यात, तळून घेऊया. chakli तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर यासाठी तेल अगदी कडकडीत गरम लागतं. तेल जर तुमचं नीट तापलेलं नसेल, गरम नसेल तर चकल्या तेलामध्ये उकलतात, सुटतात आणि खूप तेलकट होतात आणि तळल्यानंतर सुद्धा नरम पडतात. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्या. उलथण्याने chakli घ्यायची आणि ती अलगद हाताने तेलात सोडायची. तर मी एका वेळेस 2 चकल्या सोडल्या आहेत. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही जास्त सुद्धा सोडू शकता, पण पहिल्या बॅचला थोड्याशा कमीच सोडा, म्हणजे तेलाच्या टेम्परेचरचा आपल्याला अंदाज येतो. आणि थोड्या वेळ याला अजिबात पलटवायची घाई करायची नाही. आता गॅसची फ्लेम मी मीडियम टू हायवर ठेवली आहे. थोड्याशा या वर आल्या म्हणजे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग याला पलटून घ्यायचंय आणि उलटसुलट करून तळून घ्यायचं. उलटसुलट केलं म्हणजे या छान कुरकुरीत होतात आणि याला रंग पण छान येतो. आता तुम्ही पाहू शकता या तळाला गेल्या आहेत. अशा चकल्या तळाला गेल्या, बुडाशी गेल्या म्हणजे समजायचं की आपली chakli व्यवस्थित तळून झालेली आहे. मग त्याला काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त तळल्या गेली आहे, काटा पण सुरेख दिसतोय. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायची. काढल्यानंतर म्हणजे बाहेर काढल्यानंतर त्या आणखी थोड्याशा डार्क होतात.
आता दुसऱ्या बॅचला पण मी 2 सोडल्या आहेत. याला पण थोड्या वेळ अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे बुडबुडे कमी झाले की पलटून घ्यायच्या आणि उलटसुलट करून मस्त अशा तळून घ्यायच्यात. तर आता या पण चकल्या बुडाला गेल्या आहेत, तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर घेतलेल्या साहित्यामध्ये 10 ते 12 चकल्या तयार होतात. मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. थंड झाल्या की एखाद्या डब्यात बरणीत भरून ठेवायच्या. अगदी महिनाभर सुद्धा अशाच मस्त कुरकुरीत राहतात. तर अवश्य अशा पद्धतीने करून पहा. फक्त यासाठी एकच साहित्य लागतं. तर आजची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.